तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात कुठे पॅटर्न नाही. आपण लिहिलं सर चला फॉर्म भरायला, त्यांनी लिहिला चला फॉर्म भरायला. त्याच्यानंतर ते आता नवीन निघाले आहे, कुत्र्याची छत्री निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदेची शिवसेनेत काहीतरी गेलेत. ते अतुल भगत जिल्हाध्यक्ष उभे होते तेव्हा अख्ख्या विधानसभेत 2100 मतं मिळाली, 2100 अख्ख्या विधानसभेत. उरण नगरपालिकेत तेव्हा 150 मतं मिळाली. अवकात नाही, लायकी नाही, उभे राहत आहेत, राच मग आम्ही आमची दाखवतो, काय कोणाला कळत नाही. आणि यापुढे आज सांगतो, यापुढे आप्पा बारणेंना सांगायचं आल्यानंतर यातला एकही जण तुम्हाला मत देणार नाही आणि तुम्हाला दारात उभं करणार नाही. जर आमच्या नगरसेवकांना पाडायला तुमची लोक राहत असतील आणि तुम्ही टाकलेल्या याच्यावर तुमच्या विश्वासावरती माघार घेणार नसेल, युती करायची असेल तर पद्धत आहे त्याला. तर तुमचं माझ्याशी नसेल तर मग प्रशांत ठाकूरांशी जमायला पाहिजे होतं. आप्पा बारणेंनी प्रशांत ठाकूरांना सांगायचं होतं, आमच्या जिल्हाध्यक्षांना सांगायचं होतं. पण असलेच कुठले तरी ते पाकिटमार ज्यांना आम्ही ओवाळून टाकले त्यांना उभे केले. एका घरातले 3 उमेदवार, तोच नगराध्यक्षाला, तोच एका वॉर्डात, त्याची बायकोच दुसऱ्या वॉर्डात. 3 आकडे भेटून द्या म्हणजे आपण त्यांचा सत्कार करू, हे मला खात्री आहे. आणि मित्रांनो, आपल्याला त्यांच्या